समय समय पर समय की बात, समय संघर्ष हमेशा आपके साथ।
आपण आंतरवालीहून सुरुवात करणार आहे सकाळी नऊ वाजता. आपला सकाळी नऊ वाजता निघणार. आपलं दुपारचं जेवण कोळगावच्या आसपास होणार आहे आणि संध्याकाळचा मुक्काम मातोरी तालुका शिरूर इथे या डोंगराच्या पायथ्याला पहिला मुक्काम होणार आहे. दुसरा दिवस एकवीस जानेवारीला मातोरी ते करंजी आहे. तर सकाळी आठ वाजता आपण त्या मुक्कामाच्या ठिकाणाहून निघणार आहेत मातोरीहून. आपलं दुपारचं जेवण तनपूरवाडी पाथर्डी यामध्ये होणार आहे तिथं, म्हणजे आपलं तिथं होणार आहे.
ते
ते आसपासचे लोक करतील, नाही केलं तर आपल्याला स्वतः स्वयंपाक तिथं तयार करायचा. तनपूरवाडी प्लस पाथर्डी दुपारचं जेवण. आणि मुक्काम होणार आहे करंजी घाट, बाराबाबळी, तालुका जिल्हा अहमदनगर. मुक्काम आणि जेवण. आपला तिसरा मुक्काम रांजणगावच्या अलीकड पलीकडं किंवा रांजणगावमध्ये होणार आहे. आता स्थानिक लोक सांगतील त्या पद्धतीनं मुक्काम होईल किंवा याच्यात मागं पुढं बदलसुद्धा होईल मुक्कामाच्या बाबतचा. पण आताचा फायनल आहे आपला, आपल्याकडून रांजणगाव गणपतीचं इथं आपला तिसरा मुक्काम होणार आहे, पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा. पुणे जिल्हा.
चौथा मुक्काम रांजणगावातून सकाळी आठ वाजता निघणार आहेत कोरेगावला, कोरेगाव भीमाला दुपारी जेवण गावात किंवा थोडं मागं पुढं गावकऱ्यांच्या सोयीनुसार.
मुक्काम
चंदननगर खराडी बायपास मुक्काम पुणे,
चंदननगर खराडी.
जेवण आणि मुक्काम तिथंच. पाचवा मुक्काम चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चंदननगरहून सकाळी आठ वाजता निघणार आहेत. दुपारचं जेवण तळेगाव दाभाडी या ठिकाणी, तिथलं आसपासचं अंतर किंवा हे बघून थोडंफार मागं पुढं, परंतु परिसर तोच, कारण इकडे दहा दहा वीस वीस किलोमीटर राहणार आहेत. फक्त आता स्पॉट देणं गरजेचं आहे, कुठला पुढच्या तोंडाचा म्हणून ते देणं आहे, नसता मागं मागं चालणार. आणि लोणावळ्याला मुक्काम आहे. सहावा मुक्काम पंचवीस जानेवारी लोणावळ्याहून सकाळी आठ वाजता निघणार. पनवेलला दुपारचं जेवण आहे. पनवेलला दुपारचं जेवण आपल्याला तिथं कुठं एखादं ते स्थानिक शहरातले तयारी करतील, ग्राउंड कुठं आहे काय. सातवा दिवस सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारीला आझाद मैदानावर मराठ्यांचं उपोषण आमरण सुरू होणार किंवा शिवाजी पार्क, या दोन्ही जागा आम्हाला.